मग दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा तर पाहू आपण. मिनटो का काम सेकंदों में, फक्त तीन सेकंद लागणार भाऊ तुला उत्तर काढायला, तीन सेकंद. आपण घेऊ आता शहाऐंशीचा वर्ग. तू म्हणशील तर शहाऐंशीचा वर्ग घेऊ. पाय आता शहाऐंशीचा वर्ग हे बघ, आठ घेऊ, आठचा वर्ग चौसष्ट, पुन्हा हा सहा आहे, सहाचा वर्ग घेऊन घ्यायचा आहे, सहाचा वर्ग छत्तीस. ओके, एवढं समजलं का? नंतरची स्टेप पाय काय येतं, या दोघांचा गुणाकार करतो, गुणाकार करून तू दुप्पट कर. आठ सक अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या दुप्पट घे. अठ्ठेचाळीसच्या दुप्पट किती? शहाण्णव. इथं शहाण्णव लिहून टाक. मग याची बेरीज कर. हे शहाण्णव बरोबर मिड पॉईंटला लिहायचे बरं, अलीकडे बी नाही पलीकडे बी नाही, मधल्या दोन अंका खाली. ओके का? ठीक आहे. हे बघ, सहाशे सहा, सहा तीन नऊ, चार नऊ तेरा, हाताला एक, सहा आणि एक सात.